नमस्कार. फुलपाखरू मालिकेतून घराघरात पोचलेली हृता दुर्गुळे महाराष्ट्राची क्रश आहे. हृताने अनेक मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मनं जिंकली. काही मराठी सिनेमामध्ये देखील ती झळकली. दादा एक गुड न्यूज आहे या नाटकाचेही काही प्रयोग तिने केले होते. सध्या हृताचा पोलीस गणवेशातील फोटो तुफान व्हायरल होत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे नेमकी माहिती. हृता ही कमांडर करण सक्सेना या हिंदी वेब सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या वेब सिरीजमध्ये हृता ही महिला पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारताना दिसणार आहे. कमांडर करण सक्सेना या वेब सिरीजचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून ही वेब सिरीज डिस्नी हॉटस्टारवर तुम्ही पाहू शकता. ही वेब सिरीज 8 जुलैला डिस्नी हॉटस्टारवर प्रदर्शित झाली आहे. जर तुम्ही ही वेब सिरीज पाहिली असेल तर हृताची भूमिका तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.